नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत उरलेल्या डाळीपासून बनणारा असा हा पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ. खरं तर शिळं अन्न खाणं हे चांगलं नाही शरीरासाठी किंवा प्रकृतीसाठी, पण अन्नाचा नाश करणं हे देखील योग्य नाही, त्यामुळे निवडलेला हा चविष्ट मार्ग. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर आज आपण उरलेल्या डाळीपासून पराठे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो किसून घेतला आहे, कारण पराठ्यामध्ये मला टोमॅटो दाताखाली आलेला आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरून देखील घेऊ शकता. मिरची घेतली आहे आणि उकडलेले दोन बटाटे घेतलेत. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे भाज्या यात घालू शकता. आता मी या इथे कांद्याला मीठ लावून घेते आहे. तर मीठ अंदाजाने घालायचं आहे आपल्या चवीप्रमाणे, कारण आपल्या डाळीमध्ये सुद्धा मीठ, मसाला सर्व काही आहे. या इथे मी अर्धा छोटा चमचा हळद घेतली आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घ्यायचं आहे. आता मी इथे जी डाळ आहे ती आमटी होती, त्यामुळे मसाला त्यात आहे, त्या अंदाजाने मी घेतलेला आहे. इथे धणाजिरा पूड घेतली आहे एक चमचा, एक चमचा चाट मसाला घेतला आहे आणि सगळ्यात मेन मसाला म्हणजे पावभाजी मसाला घालून घेणार आहे. तर पावभाजी मसाल्यामध्ये सुद्धा तिखटाचं प्रमाण असतं, त्याच्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने ते घालून घ्या. इथे आपण मिरची पण वापरलेली आहे. आता जे उकडलेले बटाटे आहेत ते सोडून हे जे मीठ वगैरे आपण घातलं आहे ते बाकीचे म्हणजे कांदा, किसलेला जो टोमॅटो आहे तो, मिरची आणि कोथिंबीर यामध्ये हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे. तर याच्यामुळे काय होतं, मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे कांद्याची टोमॅटोची जी चव आहे ती त्यामध्ये उतरते आणि ज्यावेळेस आपण पराठे करतो त्यावेळेला पराठ्यांनासुद्धा खूप चांगली चव येते. तर आपण पराठे स्टफिंगचे बनवत नाही आहोत, त्याच्यामुळे जे काही मसाले आपण वापरणार आहोत ते आपल्याला याच मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता की कांद्याला थोडं पाणी सुटायलासुद्धा सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे हा मसाला लावून कांद्याचं, टोमॅटोचं, कोथिंबीर, मिरची हे जे मिश्रण आहे ते एक पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. एक पंधरा वीस मिनटांनंतर मी इथे ओवा घालायचं विसरले होते, थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. आणि जे बटाटे आहेत ते सुद्धा आता आपण कुस्करून घेऊयात. तर इथे मी हातानेच कुस्करते बटाटे. तुम्हाला जर बटाटे एकदम बारीक हवे असतील तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. मला थोडेसे दाताखाली बटाटे असे आले पराठ्यामधले की आवडतात, त्यामुळे मी जरा ओबडधोबडच कुस्करून घेते. आता हे बटाटे आणि कांद्याचं जे मिश्रण आहे ते आणि जी आपली डाळ आहे तीसुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे ही मोठी एक वाटी डाळ आहे घट्ट, तर ती मी मिक्स करून घेतली आहे या मिश्रणामध्ये. आणि आत्ता यामध्ये मावेल एवढं गव्हाचं पीठ आपण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं भाजलेलं बेसनसुद्धा तुम्ही या ठिकाणी घालू शकता. तर पिठाची कन्सिस्टन्सी आपण जशी पोळीसाठी पीठ मळतो तशीच करून घ्यायची आहे. कांदा पण थोडा ओबडधोबड असेल तर दाताखाली आला की खूप चांगली चव येते त्याला. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी सैलसर असा पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झालं की लगेचच शक्यतो पराठे करायला घ्या, नाहीतर त्यालासुद्धा भरपूर वेळा पाणी सुटतं आणि मग चिकटतात लाटताना, त्याच्यामुळे लगेचच पराठे करायला घ्यायचे. तर आपण नेहमी करतो तसेच पराठे आपण करून घ्यायचे आहेत. मी इथे पीठ लावून एक गोळा घेतला आहे आणि त्याची छोटी पोळी लाटून घेते. म्हणजे आपण घडीच्या पोळीसाठी जसं तेल आणि पीठ लावतो त्याचप्रमाणे या पराठ्यासाठी सुद्धा आपल्याला तेल आणि पीठ लावून घ्यायचं आहे या छोट्या पोळीला, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवलं आहे त्याप्रमाणे. अगदीच जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी म्हणून मी हे सांगते. तर घडीची पोळी करताना आपण जशी घडी करतो त्याचप्रमाणे या पराठ्याची सुद्धा घडी करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित लाटून घ्यायचे. तर आपल्या आवडीप्रमाणे गोल, त्रिकोणी, चौकोनी जसे पराठे हवेत तसे लाटून घ्यायचे आणि पोळीप्रमाणे अगदीच पातळ नाही करायचे, तर जर असे जाडसर ठेवून द्यायचे, म्हणजे चवीला पण चांगले लागतात आणि खाताना थोडेसे पदर फुटतात यालासुद्धा, त्याच्यामुळे खायलासुद्धा जरा मजा येते. अगदीच हे पोळीप्रमाणे किंवा रेग्युलर पराठ्याप्रमाणे फुलत नाहीत, कारण त्याच्यामध्ये कांदा वगैरे जो आपण घातला आहे तो लाटताना वरती येतो, त्याच्यामुळे पराठे फुगत नाहीत, पण खरपूस भाजून घ्यायचे म्हणजे चवीला खूप अप्रतिम लागतात. तर माझी शेकवण्याची पद्धतसुद्धा मी तुम्हाला सांगते की गरम तव्यावरती पराठा टाकल्यानंतर एक साईड अगदी काही सेकंद भाजून घ्यायची, ती पलटून घेतल्यानंतर जी खालची बाजू आहे ती अगदी व्यवस्थित शेकवून घ्यायची आणि वरच्या बाजूला आपण तेल लावून घ्यायचं आणि खालची बाजू अगदी खरपूस व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काठ जरा दाबून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित शेकतात. आता तुम्ही बघू शकता जी आपण बाजू पलटली होती ती व्यवस्थित शेकलेली आहे. तिला पण आपण तेल किंवा तूप लावून घ्यायचं, तोपर्यंत खालची बाजूसुद्धा व्यवस्थित शेकेल. आणि अशा प्रकारे पराठे शेकले की व्यवस्थित खरपूस असे भाजले जातात ते. आणि तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही लावले तरी चालेल.
तर काठ जरा प्रेस करूनच घ्यायचे, काही वेळेला जाड राहिले तर कच्चे राहतात त्यामुळे. आणि याच पद्धतीने मी बाकीचे पराठे पण करून घेते. तर या पराठ्यांमध्ये ज्या भाज्या आपण घातल्या त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या अजून देखील ॲड करू शकता, म्हणजेच कोबी, गाजर किंवा सिमला मिरची हे सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि पीठ मळताना आलं, लसूण, हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे उरलेल्या डाळीपासून चविष्ट असे होणारे आपले पराठे तयार आहेत. याला पावभाजी पराठाच म्हणते कारण त्या मसाल्यामुळे खरंच पावभाजीसारखी चव लागते. तर हे पराठे दही, लोणी, लोणचं किंवा मिरचीचा ठेचा आणि चहाबरोबर तर अप्रतिम लागतात. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.